राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
आमदार गोगावले यांचे चांढवे व जिते येथे मोठे प्रवेश घेत उद्धव गटाला मोठे धक्के. आमदार भरत शेठ महाडमध्ये चौकार पटकावणारच, प्रवेशकर्त्यांनी व्यक्त केला विश्वास. बॅरिस्टर AR अंतुलेनंतर आमदार भरतशेठ गोगावले हे जनमानसातील आमदार. रफिक पानसरी. महाड विधानसभेत प्रचाराची रणधुमाळीचा धुरळा जोरात उडत आहे. आता प्रचाराच्या अंतिम टप्प्यात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार भरतशेठ गोगावले यांचे पारडे जनतेच्या वाढत्या पाठिंब्यामुळे जड होत असल्याचे महाड मतदारसंघात सर्वत्र बोलबाला आहे व ठाकरे गटाच्या उमेदवार स्नेहल जगताप यादीतील पूर्ण ताकदीनिशी प्रचारात मुसंडी मारण्याचा प्रयत्न करत असल्याचा देखील जोरदार बोलबाला आहे. महाड मतदारसंघातील 90% पेक्षा जास्त भाग हा ग्रामीण भाग आहे व ग्रामीण भागात आमदार गोगावले यांची ताकद दिवसेंदिवस होत असणाऱ्या प्रवेशांमुळे वाढत आहे. चांढवे येथील उद्धव गटाचे रफिक पानसरे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत दाखल. तर दुसरा प्रवेश जितेगावच्या उद्धव गटाच्या विद्यमान सरपंच बेबीबाई भालेकर यांच्यासह शेकडो ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. हे दोन्ही प्रवेश म्हणजे उद्धव गटाला प्रचाराच्या शेवटच्या टप्प्याच्या सुरुवातीला मिळालेले मोठे धक्के मानले जातात. झंझावात न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, महाड विधानसभा क्षेत्र.
कारण असं आहे की ह्यांच्या कारकिर्दीमध्ये मी अनेक संगती होतो, ती बघितली त्यांची कामं कशी आहेत, काय कशी आहेत. लोकांना बोलवणार, लोकांजवळ काय संपर्क साधलायचा नाही, काय नाही. लोक 4-4 तास 10-10 तास बसून पण उठून गेलेले आहेत. पण शेठचा जो कामाचा उपसा आहे शेठजवळ, ते इथल्या स्थानिक आमदारच भरत शेठच करू शकतात कुठलंही काम. दुसरी गोष्ट, हे लोक काय राजकारण करतायत जातीचा. मी पण एक मुस्लिम समाजाचा मावला आहे. मी आता आजारी पडलो तो एक महिना, एक दीड महिना झालेला आहे. त्या आमदार साहेबांना समजल्याच्या नंतर आमदार साहेबांनी MGM ला फोन लावून विचारपूस केली डॉक्टरांजवळ पण. तेव्हा मग तो बघितला नाही की हा मुस्लिम धर्माचा आहे का बौद्ध धर्माचा आहे का हा मराठी धर्माचा म्हणून आहे म्हणून. शेठनी जेव्हा माझ्याजवळ बोलणं केलं ना, रफेक काय घाबरू नको, मी तुझ्या संपूर्ण पाठीशी नाही. आणि पूर्ण MGMचा जे काय बिल झाला, माझी बायकोला मी पाठवलं होतं देण्यासाठी, पण MGM मध्ये ते बिल घेतलं गेलं नाही. ते शेठनी परत फोन लावला शेठला, ज्याने फोन लावल्याच्या नंतर शेठनी त्यांना फोन लावला. शेठ माझ्याजवळ बोलले झाले, तुला सांगितले ना. काही लोक काही पसरवतात, त्यांच्या पसरणीला कधी कुणी बली पारावा नाही. आणि शेठ सारखा नेतृत्व करणारा ह्या आमदार महाड पोलादपूर.
जन्माला घडू शकत नाही. हे अंतुले बॅरिस्टर अंतुलेंच्या पाठी हे भरत शेठ गोगावले हे त्यांचा कार्यक्रम चालू आहे. हे चौकार मारणार 100%, हे मागे येणार नाही, कारण गाय गरिबांचा आशीर्वाद आहे त्यांना. ईश्वराच्या कृपेने आणि गरिबांच्या आशीर्वादाने हा चौकार हा फटकावणारच ते. असे किती येऊ द्या.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.